नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, शेतकऱ्यांच्या माध्यमातून नागपूरचं नाक दाबल्यानंतर कुठेतरी सरकारला जाग आली. बच्चू कडू यांच्या नेतृत्वात आंदोलन पार पडलं. त्यानंतर रविकांत तुपकर असतील, जानकर साहेब असतील, राजू शेट्टी असतील आणि त्याचबरोबर जरांगे पाटील यांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात किंवा शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील ते मार्गी लावण्यासाठी समर्थन देण्यात आलं होतं. आणि त्यानंतर सरकारला जाग आली. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून बच्चू कडू यांना बोलावण्यात आलं आणि बच्चू कडू त्यांची टीम म्हणजे जे काही शिष्टमंडळ असेल ते मुंबईत पोहोचलं. बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये सांगण्यात आलं, शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही निश्चितच करणार आहोत. त्याच्यासाठी जी काही समिती असेल ती उच्च समिती गठीत करण्यात आलेली आहे असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलं. आणि तारीख सुद्धा सांगण्यात आली की या तारखेपर्यंत जे काही अहवाल असेल तो मागवण्यात येईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही निश्चितच करू असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलं. परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल किंवा जे काही शेतकऱ्यांच्या मागण्या असतील त्याच्यात परत एकदा शेतकऱ्यांची फसवणूक झाली का? शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकी कधी केली जाणार, किती लाखापर्यंत केली जाणार, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार की मग शेतकऱ्यांच्या पदरात परत एकदा गांजरच टाकण्यात आलं, असे अनेक प्रश्न आपल्या मनात असतील आणि याचंच उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. कर्जमाफी एकंदरीत कधी केली जाणार, सरकारचा काही खेळ आहे का, हे सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात किंवा जे काही सोयाबीनचं शेती पिकाचं नुकसान झालं असेल त्याच्यासाठी रास्त भाव किंवा सोयाबीनचे जे काही नुकसान झालं असेल त्याची भरपाई प्रति हेक्टरी 50,000ची जी काही मदत असेल ती देण्यात यावी अशी मागणी रविकांत तुपकर, बच्चू कडू आणि जे काही सहकारी मित्र असेल, जे काही समिती असेल त्यांच्या माध्यमातून केली जात होती. आणि मोठ्या संख्येने नागपूर या ठिकाणी शेतकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणात जमा झाला होता. जवळपास 3 ते 4 दिवस हे आंदोलन झालं. शेतकऱ्यांच्या भाकरीची सोय सुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्यांनीच केली होती. राहण्याची सोय असेल, पिण्याचं पाणी असेल, हे सगळी सोय शेतकऱ्यांच्या माध्यमातून स्वतः करण्यात आली होती. आणि सरकारला मात्र जाग येत नव्हती. सरकार तर सांगत होतं आम्ही वचननाम्यात सांगितल्याप्रमाणे आम्ही सरसकट कर्जमाफी करू, जे काही आश्वासन असेल ते आम्ही पूर्ण करू, परंतु योग्य वेळ आल्यानंतर ती कर्जमाफी केली जाईल असं मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून वारंवार सांगितलं जात होतं. परंतु सरकारला जाग आल्यानंतर कुठेतरी बोलवण्यात आलं. म्हणजे रविकांत तुपकर, बच्चू कडू, आणि जी काही समिती असेल त्यांना मुंबई या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि चर्चा झाली. चर्चेत काय सांगण्यात आलं, चर्चा झाल्यानंतर यापूर्वी सुद्धा एक समिती गठीत करण्यात आली होती, परंतु या समितीचं फक्त नाव बदलण्यात आलं, उच्च समिती गठीत करण्यात आली असं मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. आता जी काही उच्च समिती गठीत झालेली आहे त्यांच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांचा अहवाल असेल, बँकेची माहिती असेल, बँकेचं कर्ज किती आहे, थकीत किती आहे, चालू खातेदार किती आहेत, पेंडिंग खातेदार किती आहेत, पुनर्गठनवाले किती आहेत, बँकेचं कोणत्या कर्ज किती आहे, म्हणजे नॅशनल बँक असतील त्या बँकेचा किती कर्ज आहे, त्याचबरोबर जे काही पतसंस्था असतील त्या बँकेचं किती कर्ज आहे, त्याचबरोबर तारकुंपनचं काही कर्ज असणार आहे का, शेडनेटचं काही कर्ज असणार आहे का, पॉलीहाऊसचं काही कर्ज असणार आहे का, इतर जे काही संस्था असतील त्यांचं कर्ज किती असणार आहे, कर्ज किती असणार आहे, यांचा पूर्ण आढावा घेतला जाणार आहे. खरं तर बँकेचा जो काही व्यवहार असतो तो मार्च महिन्यापूर्वीच होत असतो, कारण तर जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून कर्ज घेतलेलं असेल ते कर्ज घेतलेलं शेतकऱ्यांना कर्ज हे मार्चपूर्वीच फेडावं लागते. कारण तर नियम आहे सरकारचं, मार्च महिन्याला जो काय असतो तो पूर्ण कार्यकाळ संपत असतो, नवीन वर्षाचा कार्यकाळ सुरू होत असतो आणि त्यामध्ये जे काही बँकेचं कर्ज असेल थकीत तो बँकेचं कर्ज शेतकऱ्यांना भरण्याचा आवाहन केलं जाते किंवा ते शेतकऱ्यांकडून भरून घेतल्या जाते. मग जर सरकार म्हणत असेल मार्च महिन्यानंतर आम्ही निर्णय घेऊ, म्हणजे चौथ्या महिन्याच्या 20 तारखेला किंवा 30 तारखेपर्यंत हा निर्णय घेऊ असं जर सांगत असेल तर ही कुठेतरी शेतकऱ्यांची दिशाभूल आहे, शेतकऱ्यांची कुठेतरी सरकार फसवणूक करत आहे असंही बोललं जात आहे. कारण तर मार्च महिन्याला जर हिसाब होत असेल आणि मार्च महिन्याचं जे काही बँकेचं कर्ज असेल ते शेतकऱ्यांना जर भरायचं काम पडत असेल तर मग शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल ती कशी काय होणार? कारण तर बँकेचं कर्ज शेतकरी भरणार, मग शेतकऱ्यांचं कर्ज भरल्यानंतर सरकार काय म्हणणार, जे काही बँकेचं कर्ज भरलं तुम्ही, आता जे काही शेतकरी असतील ते रेग्युलर झाले, त्या शेतकऱ्यांचं कोणत्याही प्रकारचं थकीत कर्ज नाही असं सांगितलं जाईल. मग काही वगळण्यात आलेले शेतकरी असलं त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार नाही. जे काही पुनर्गठन भरणारे शेतकरी असलं त्या शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी केली जाणार नाही. आणि जे काही ओरसर शेतकरी असतील, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचं बँकेचं कर्ज भरलं नाही अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी ही होऊ शकते. परंतु जे काही शेतकरी रेग्युलर असतील त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार नाही. मग एकीकडे सरकार आकड्याचा जो काही खेळ असेल तो करत आहे का? शेतकऱ्यांची कर्जमाफी जर करायची असेल तर त्याच्यासाठी अभ्यास करण्याची काहीच गरज नाही. बँकेचा जो काही डाटा असेल तो तुमच्याकडे आहे, बँकेचं किती कर्ज आहे, शेतकऱ्यांकडे किती कर्ज आहे हे एका आकड्यात तुम्हाला समजणार आहे. त्याचबरोबर जे काही उच्चवर्गीय शेतकरी असतील, जे काही मिल असतील, कारखाने असतील, याचा सुद्धा डाटा तुमच्याकडे आहे. त्या शेतकऱ्यांची तुम्हाला कर्जमाफी करायची गरज नाही. मला तर वाटते किंवा जे काही शेतकऱ्यांची सध्या प्रतिक्रिया येत आहे त्याच्यातून तरी असं दिसत आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा जो काही निर्णय असेल तो सरकारला या वेळेस करायचाच नाही. सरकारला त्याच्यात टाइम काढायचा आहे. तो परत विलक्षण होईल, परत एखादी निवडणूक होईल, त्याच्यातून परत जे काही हा खेळ असणार आहे तो चालूच ठेवण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून केला जात आहे, असेही संकेत कुठंतरी दिसत आहे. आणि निश्चितच शेतकऱ्यांची जर कर्जमाफी करायची झाली तर एका टायमाला शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाऊ शकते, परंतु विलक्षणचा प्रेड असेल किंवा राजकारणाचा खेळ असेल हे कुठंतरी सरकारला साधायचं आहे अशा सुद्धा प्रतिक्रिया आहेत. म्हणून शेतकऱ्यांची कर्जमाफी थकीत असणार आहे. शेतकऱ्यांचीच कर्जमाफी होऊ शकते. 2 लाखापर्यंत ही कर्जमाफी केली जाईल. आणि यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं, जी काही माहिती होती ती मार्च महिन्यापर्यंतच, मार्चच्या नंतरच शेतकऱ्यांची कर्जमाफीचा निर्णय हा सरकार घेऊ शकतं असं सुद्धा आहे. आणि कुठेतरी शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे. शेतकऱ्यांच्या जे काही पदरात असेल, आज जे काही शेतकऱ्यांवरती केसेस पडलेले आहेत मोठ्या प्रमाणात, त्याचा वालीदार कोण असणार आहे, त्यांचं जे काही शेतकऱ्यांच्या केसेस पडलेले असतील ते सरकार मागे घेणार का, असे अनेक प्रश्न उभे आहेत. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.